हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे शुक्रवार. टायमिंग झालं होती तर 10, 10:30.
आता 10:30 वाजता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर आजच्या दुपारच्या जेवणामध्ये करणार आहे मेथीचे पराठे. त्यासाठी तर मी एक मेथीची गड्डी घेतलेली आहे. मेथी मी रात्रीच आणली होती, नीट करून ठेवली होती, सकाळी स्वच्छ धुवून घेतली आणि आता इथं मेथीचे पराठे बनवण्यासाठी घेतलेली आहे. तर म्हणलं चला आपण मेथीचे पराठे कसे बनवतो ते पण शेअर करू आणि दुपारचं थोडंसं रुटीन पण शेअर करणार आहे. तर इथं एक मेथी स्वच्छ धुवून घेतली, एका चाळणीमध्ये ठेवलं, थोडंसं पाणी निपटू दिलं. त्यानंतर मी भाज्या वगैरे असं पोळपाटावरच कट करत असते. तर इथं मेथीची भाजी मी कट करायला घेतलेली आहे. मेथी जास्त मोठी जास्त बारीक कट केलेली नाही, थोडी मोठीच पानं ठेवलेली आहे. जास्त बारीक पण कट केली तरी चालतं, पण मी थोडी मोठीच कट केलेली आहे. इथं भाजी छान अशी बारीक मेथीची भाजी कट करून घेते. आणि घरातलं सकाळी किचन वगैरे स्वच्छ करून घेतलं होता. पाणी प्यायचं 9:45 10 वाजता येत असतं, तर पाणी वगैरे भरून झालं होतं माझं. किचन पण क्लीन करून घेतला आणि म्हणलं चला आता आपण ब्लॉगला सुरुवात करू. सकाळचं रुटीन काय शेअर करता येत नाही, पण आलं नाही, पण आता म्हणलं 10 10:30 वाजता ब्लॉगला सुरुवात करू. तर इथं मेथीची भाजी छान कट करून घेतली. पराठे करायच्या अगोदर माझं मुलांना मॅगी खायची होती, मग त्यांना मॅगी बनवण्यासाठी तर मी 2 कांदे, 1 टॅमॅटो आणि 1 हिरवी मिरची कट केलेली आहे. आणि 2 मॅगीचे पॅकेट अगोदर मॅगी एका प्लेटीत काढून घेतली आणि कढई गॅस ऑन करून कढई गरम होण्यासाठी ठेवली. कांदा टॅमॅटो बारीकच कट केलेला आहे. तर मॅगी मी कधी कांदा टॅमॅटो टाकून पण करत असते, कधी अशीच पण करत असते मॅगी. पण अशी मुलांना कांदा टॅमॅटो टाकलेली मॅगी आवडती, त्यामुळं म्हणलं चला अशीच मॅगी करू. तर ते कढई गरम झाली, थोडंसं तेल टाकलं, जास्त तेल नाही टाकत. कांदा टॅमॅटो मिरची सगळं एकत्रच टाकून इथं घेते. आणि पोळपाट पण लगेच स्वच्छ धुवून घेतला आणि साईडला ठेवला. त्यानंतर इथं मी कांदा टॅमॅटो मिरची छान अशी परतून घेते. तर जास्त पण असा लालसर होऊ देत नाही कांदा, असा जास्त थोडासा कांदा कच्चाच ठेवत असते. आणि इथं हळद आणि मीठ थोडीशी टाकली. आणि कांदा बघा जास्त असा भाजून नाही घेतलेला कांदा, थोडासा कच्चाच कांदा ठेवलेला आहे. तर मॅगी अशी पण छान होती, भाज्या वगैरे व्हेजिटेबल पण टाकले तर छान पण होतं आणखी. पण माझ्याकडं काय जास्त नव्हतं व्हेजिटेबल, मी कांदा टॅमॅटो टाकूनच इथं मॅगी बनवायला घेतलेली. तर छान उकळी आली की मग त्याच्यामध्ये मी मॅगीचे तुकडे केलेले कट मॅगीमध्ये टाकले आणि इथं मी मॅगी मसाल्याचे 2 पॅकेट टाकलेले. त्यानंतर छान सगळं पाणी आटून घेतलं. मॅगीचा असा रसा पण ठेवला तरी चालतो, पण मी थोडंसं पाणी आटवून घेतलं. आणि इथं मी माझ्या बारक्या मुलासाठी मॅगी देत आहे. मोठा मुलगा माझा थोड्या वेळाने खातो म्हणला, त्यामुळं इथं मी बारक्या मुलासाठी प्लेटीत एकाच प्लेटमध्ये भरून घेतलेली आणि बाकीची मॅगी झाकून ठेवली. आणि इथं मी मॅगी त्याला देते आता. आणि मेथीचे पराठे करण्यासाठी पण आता इथं मी तयारी करून घेणार आहे. तर मेथी छान अशी सुकलेलीच होती, कढई उतरून साईडला ठेवली. आणि एक कप कॉफी करून घेतली. चहा तर पिला होता सकाळीच, पण कधी कधी काय होतं असं टाईम झाला तर मग असं मी कधी कॉफी वगैरे पण करून पित असते थोडंसं. तर इथं कॉफी एक कप करून घेतला, थोडं पिले, कॉफी पिली आणि बसले. थोड्या वेळानंतर इथं परत मेथीचे पराठे करण्यासाठी इथं मी जिरी, लसूण, मिरची हे घेतलं आणि एकत्र छान असं वाटण करून घेतलं. लसूण, मिरची, जिरी आणि कोथिंबीर नाही घेतली, मेथीमध्ये सगळं एकत्र टाकलं आणि तीळ आणि बेसन जितकं लागतं ते अगोदरच मी काढून ठेवलं होतं. तर बरोबर मी जितकं पाहिजे होतं तितकं बेसन घेतलं आणि हळद टाकून पीठ पण घेतलेलं आहे. आणि तर अगोदरच मी पीठ असं मिक्स करून घेते मेथीमध्ये छान. लगेच पाणी नाही टाकून मळून घेत, सगळं एकत्र पहिलं मिक्स करून घेतलं आणि सगळी मिक्स जितकं पाहिजे तिथं अगोदर आपण अंदाज घेते असते की किती पीठ, मग जितकं घेतलं सगळंच पीठ घेतलं जेवढं आहे. आणि त्यानंतर मी इथं चवीनुसार मीठ टाकणार आहे. तर चवीनुसार मीठ. तर मेथीचे पराठे करण्यासाठी मी इथं जिरी, मिरची, लसूण आणि तीळ आणि मीठ, हळद आणि गव्हाचं पीठ टाकून छान इथं आता पीठ मळाय घेतलेलं आहे. तर पीठ मळताना जास्त पाणी नाही टाकायचं, थोडं थोडंच पाणी टाकून मळायचं आणि घट्टच पीठ मळून घेत असते मी, कारण हे पीठ काय होतं लवकर पातळ होतं नाही तर मग त्यामुळं अगोदरच मळतानाच घट्ट असं छान असं पीठ मळायचं. तर इथं मी थोडंसं पाणी टाकून टाकून छान असं मिक्स पीठ करून घेते. तर मेथीचे पराठे असे पण छान होतात, त्यामुळं मी करत असते सारखे मेथीचे पराठे. भाजी पण मेथीची भाजी माझ्या मुलाला मोठ्या आवडती जास्त, पण पराठे केले तरी पण पोट भरून खातात आणि लवकर पण होतात असे पराठे, सोपे पण लगेच. आणि इथं छान बघा घट्ट असं पीठ मळून घेतलं. त्यानंतर इथं मी थोडासा तेलाचा हात पण असा लावून छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. बघा असं घट्टच पीठ आहे मळलेलं जास्त. आता हे काय जास्त वेळ पण नाही ठेवायचं, 5-6 मिनटं ठेवते.
तर मेथीचे पराठे करण्यासाठी तर पीठ असं छान मळून घेतलेलं आहे. थोड्या वेळ 5-10 मिनटं झाकून ठेवते, म्हणजे छान पीठ पण भिजल आपलं मेथीचं. आणि आता मुलांना मी मॅगी करून दिलेली आहे आणि आता थोडा वेळ पीठ पण झाकून ठेवते आणि पराठे. तर आज दुपारच्या जेवणामध्ये मी मेथीचे पराठे, दही असंच करणार आहे, कारण मेथीचे पराठे आवडतात सगळ्यांना. तर आता हे असं पीठ छान मळलंय, थोडा वेळ झाकून ठेवते.
त्यानंतर इथं मी पीठ असं छान एका टोपमध्ये काढून घेतलं आणि झाकून ठेवले. 5-10 मिनटं पीठ हे असंच ठेवते. त्या हात स्वच्छ धुवून घेतले आणि बाकीचे पण कामं चालूच असतात घरामधले, एक झालं की एक करावंच लागतात कामं. त्यानंतर इथं पराठे पण ताट पीठ मळलेलं ताट पण भिजण्यासाठी ठेवलं. भांडे नंतरच घासू म्हणलं, एकदाच भांडे घासता येईल. भांडे तर थोडे जमा झालेच होते सकाळचे चहाचे, मॅगी केलेली मुलांना. आता म्हणलं एकदाच भांडे घासता येईल सगळं स्वयंपाक वगैरे उरकल्यानंतर. तर पोळपाट घेतला आणि पीठ मळलेलं छान चाळणीमध्येच असे पराठे ठेवणार होते, तर चाळण घेतली आणि भांडे उलतणं वगैरे घासलेलंच होतं, फक्त आता पुसून असं घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी इथं कोरडं पीठ घेतलेलं आहे थोडंसं डब्यामधून पराठे करण्यासाठी. तर आता इथं पराठा करण्यासाठी पीठ लगेच पातळ होतं, जास्त वेळ पण नाही ठेवलं मी, 5-7 मिनटंच ठेवलं, 10 मिनटं पण नव्हतं ठेवलं. लवकरच लगेच पराठे करायला घेतले, नाही तर जास्त वेळ ठेवलं की पाणी सुटतं पिठाला, पातळ होतं त्यामुळं. तर इथं मी असा पराठा लाटायला घेतलेला आहे पीठ टाकून. तर जास्तच कोरडं पीठ लागलं बरं का पराठे लाटण्यासाठी, थोडंसं पीठ पातळ झालं होतं, घट्ट मळलं होतं तरी पण थोडं पातळ झालं होतं जास्त ठेवल्यामुळं, जास्त पण नव्हतं ठेवलं तरी पण थोडंसं पातळ झालंच होतं पीठ. त्यानंतर इथं असं छान मी पराठा लाटायला घेतलेला आहे आणि इथं पराठा लाटून झाला, थोडं थोडंसं पीठ टाकूनच पराठा लाटून घेतलेला आहे, चिटकत होता नाही तर ते असं छान पराठा गोल असा लाटून घेतला. तवा तापाय अगोदरच ठेवलेला होता, तवा छान तापला, थोडंसं तेल अगोदर टाकून घेतलं तव्यावरती आणि इथं मी पराठा पहिला पराठा आता असा टाकलेला आहे. तर छान असं चव सगळीकडून तेल असं टाकून तेल असं छान पराठा इथं मी शेकून घेते. म्हणजे छान जास्त पण मोठ्या गॅसवरती नाही पराठे करत मी, बारीकच असा थोडा गॅस ठेवत असते. नंतर थोडासा बारीक केला, जास्त म्हणजे छान होतात पराठे आणखी, जास्त फुल गॅसवर लवकर शेकतात पण बारीक गॅसवरती छान होतात पराठे, त्यामुळं मी बारीक गॅस करून पराठे केले. इथं पहिला पराठा केला, आता दुसरा पण पराठा मी तसाच लाटून घेते, थोडं जास्तच कोरडं पीठ टाकून टाकून असा इथं पराठा लाटून घेतलेला आहे. आणि मुलांचं आणखी काही मॅगी खाल्ल्यामुळं काही लवकर असं काही जेवण वगैरे मागितलं नव्हतं, बसले होते मुलं पण. आणि मग म्हणलं चला आता पराठे पण करून घेऊ. तर इथं दुसरा पण पराठा तसाच लाटून घेतलेला आहे छान. पराठे लाटून आज जास्त काही काम नव्हतं, सकाळी पण काम उरकलंच होतं सगळं आणि फक्त स्वयंपाक काय आज भाजी वगैरे पण काही नव्हती करायची, फक्त पराठेच करायचे होते. त्यामुळं म्हणलं आज फ्रीज पण क्लीन करायचा होता, तर म्हणलं ते पण शेअर करू फ्रीज क्लीन करताना पण. आणि तर पराठे करून घेतले आणि वॉश बेसिनमध्ये भांडे जमा करून घेतले आणि हा झाले सगळे पराठे. लास्टचा पराठा राहिला होता.
आणि वॉश बेसिंगमध्ये भांडे ठेवले आणि पीठ सांडलं होतं ते पण एका कपड्याने सगळं जमा करून वॉश बेसिंगमध्येच टाकलं. आणि किचन मला धुवूनच घ्यायचा होता स्वच्छ, त्यामुळं काय असा थोडासा कपडा आपला एक फिरवून घेतला. आणि इथं पराठा एक असा सगळं तेल छान टाकून पराठा आता शेकून घेतलेला आहे इथं. तर इथं सगळे माझे पराठे झाले, गॅस बंद करून घेतला. आणि अगोदर तर हे चपाती ठेवायचा डब्बा होता ते पण घासून पालथा घालून ठेवला. आणि इथं भांडे पण घासाय घेतलेले. तर पराठे मी डब्यामध्ये लगेच नाही भरले, म्हणलं थोडं थंड होऊ देऊ, नंतर भरू, तोपर्यंत भांडे घासून घेऊ. तर भांडे काय असे जास्त पण नव्हते, सकाळचेच भांडे होते, रात्रीचे भांडे नव्हते. रात्रीचे भांडे मी सगळे घासून घेतले होते, रात्रीच भांडे घासून घेतले होते. कधी रात्री पण घासून घेते, कधी थोडेफार राहिले तर सकाळी पण राहतात भांडे. पण आज मला रात्रीचे भांडे नव्हते जास्त, सकाळचेच जे होते ते स्वयंपाकाचे, नाश्त्याचे, मुलांचे असे. आणि इथं मी भांडे पण घासायला घेतलेले आहेत. भांडे सगळे घासून घेते. एक प्लेट घेतली, पराठेचा पीठ मळलेलं ती प्लेट अगोदर घासून घेतली आणि त्याच्यामध्येच भांडे ठेवत असते. जास्त भांडे असले तर मोठा टप घेत असते, मग त्याच्यातच भांडे ठेवत असते. आणि थोडेसे भांडे असले तर असं प्लेट वगैरे घेत असते घासून ठेवण्यासाठी. सगळे भांडे घासून झाले, लगेच इथं प्लेट ठेवायचं स्टँड आहे, तिथं पण सगळे प्लेटी स्टँडला लावून घेतल्या. मग राहिलं की राहतील म्हणलं. आणि पातेले वगैरे पण लगेच मांडणीला लावून घेतले. आणि इथं हा डब्बा पण छान असा पुसून लगेच पराठे ह्याच्यामध्ये ठेवले. थंड झाले होते पराठे सगळे. अजून की मुलांना जेवाय वगैरे काय दिलं नव्हतं, मी पण काय अजून जेवण वगैरे केलेलं नव्हतं. तर इथं मी सगळं डब्याच्यामध्ये असे पराठे ह्याच्यामध्ये ठेवले झाकून आणि लगेच किचनची शेगडी पण क्लीन करून घ्यायला घेतली. तर भांड्याचा कात्या साबणनीच मी किचनची शेगडी अशी क्लीन करत असते आणि सगळी छान किचनची शेगडी क्लीन करून घेतली घासून स्वच्छ. एक कात्या वेगळा ठेवलेला होता आणि त्यांनीच असं शेगडी पण घासून घेतली आणि असं ग्लास घेऊन सगळं वरची स्टाईल वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं. स्टाईल मी लगेच रोजचं घासून धुवून घेतच असते, त्यामुळं स्टाईलवरची छान दिसते. जितका हात जातो तितकं तर रोजच्या रोज घेत असते आणि नंतर मग एक 15 दिवसांनी महिन्यातून सगळी वरची स्टाईल पण क्लीन करून घेत असते. तर इथं सगळे स्टँड वगैरे घासून घेतले की बस शेगडीला पण स्टँड वगैरे लावून घेतले आणि इथं छोट्या वायपरने सगळं किचनची शेगडी क्लीन करून घेतली. अगोदर तर भांडे घासून झाले, स्टँडला लावले आणि किचनची शेगडी पण क्लीन करून घेतली. नंतर वॉश बेसिंग पण सगळा घासून स्वच्छ धुवून घेतला. आता किचन क्लीन झालं होतं, स्वयंपाक पण झाला होता. आता म्हणलं आता फ्रीज पण आपण क्लीन करून घेऊ. तर फ्रीज काय असा जास्त मोठा नाही आहे, छोटाच फ्रीज आहे आणि असा नवीन नाही आहे, जुनाच फ्रीज आहे हा. तर जास्त वेळ लागत नाही फ्रीज क्लीन करण्यासाठी, कारण त्याच्यामध्ये जास्त सामान नाही आहे, थोडंसं इतकं असं थोडंसं सामान आहे, लगेच होतं क्लीन फ्रीज, त्या जास्त वेळ लागत नाही त्याला. तर सगळं सामान वगैरे मी इथं फ्रीजचं अगोदर जे काय होतं ते काढून किचन वट्यावर ठेवलं. आणि फ्रीजचे बघा भांडे जे आतमध्ये आहेत तेवढेच आहे. तर ह्या अशा दोन जाळ्या आहेत फ्रीजमध्ये. तर मोठं भांडं वगैरे ठेवायचं असलं ना कधी, तर हे एक जाळी मला काढावं लागते, नाही तर मोठं भांडं वगैरे बसत नाही, कारण फ्रीज छोटं आहे त्यामुळं. तर स्वच्छ असं मी भांड्याचं साबण आणि कात्यानेच फ्रीजचं सामान पण क्लीन करून घेत असते. तर ह्या अशा जाळ्या होत्या, त्या पण सगळ्या अशा कात्याने साबणाने स्वच्छ क्लीन करून घेतल्या आणि पाण्याने धुवून लगेच तिथंच ठेवल्या, काय बाहेर वगैरे काय अशा सुकायला ठेवल्या नाही. किचनवरतीच सगळं सामान असं पालथं घालून म्हणजे ठेवलेलं आहे सुकण्यासाठी. तर लगेच सुकलं पण काही वेळ लागला नाही ह्याला जास्त, म्हणजे थोडा वेळ पाणी नितळू दिलं आणि मी लगेच फ्रीजमध्ये ठेवून टाकलं. तर हे पण छान कात्याने साबणाने सगळं क्लीन करून घेते आणि असं स्वच्छ धुवून सगळं घेते. व्हाईट कलरचं होतं हे थोडंसं, तर हे सगळं असं स्वच्छ धुवून वगैरे धुवून तिथंच ठेवलेलं आहे. तर असं सगळं क्लीन करून घेतलं. त्यानंतर सगळं माझं फ्रीजचं जेवढं सामान होतं ते सगळं मी हे छोट्या स्टँड वगैरे सगळं क्लीन करून घेतलं आणि धुवून तिथंच म्हणजे क्लीन करून तिथंच ठेवलं. आणि ही काच पण होती, आपलं जे भाज्या वगैरे ठेवायचा असा डब्बा असतो त्याच्यावरती ही काच असती, तर ही पण क्लीन करून घेतली. तर ही थोडीशी वरच्या साईडनी तुटलेली, तर जपूनच ही काच घासावं पण लागते आणि धुवून पण अशी तर स्वच्छ घेतली. तर काच पण मी साबण कात्यानी छान पहिले अगोदर घासून घेतली आणि तर स्वच्छ धुवून मी जपूनच, कारण खूप नाजूकच काच आहे, त्यामुळं पहिले तर तिला मी मागच ठेवली घासून, पडली तर लगेच फुटायचं. त्यामुळे नंतर मग हे सगळं फ्रीजवरचं पण सगळं सामान वगैरे काढून सगळं स्वच्छ क्लीन, फ्रीज मिक्सर पण सगळा क्लीन केला. आणि फ्रीज बघा असा पूर्ण साबण आणि कात्यानेच मी क्लीन करत असते. कधीतरी लिंबू पण फिरवत असते बरं का फ्रीजवरती, लिंबू मिठाचं पण छान निघतं त्याने पण. सगळं फ्रीज क्लीन करून झालं आणि सगळं सामान पण जिथले म्हणजे स्टँड वगैरे लावून घेतले. त्यानंतर फरशी पण क्लीन करून घेतली. तर सगळा किचन माझा क्लीन करून झाला होता. आणि आजच्या दुपारच्या जेवणात मेथीचे पराठे आणि दही घेतलं होतं. तर या तुम्ही पण सगळे जेवण करायला दुपारचं. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांना thank you, आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.